घोषणा दे ना.
संपूर्ण Maharashtra भर युती सरकारच्या विरोधामध्ये चिखलफेक आंदोलन आहे. हे आंदोलन या युती सरकार ज्या पद्धतीने लिच्चड काम करतंय त्या संदर्भातली ही चिखलफेक आंदोलन आहे. मग तो ड्रग माफियाचा विषय असेल, गाड्यांखाली चिरडणारी आमची मुलं असतील, नीटचे पेपर फुटीचा असेल, बार्टी आणि सारथीने दलित वर्गातल्या मागासवर्गीय मुलामुलींचे परदेश दौरे जे काय तुम्ही रद्द केले ते आता मंत्रालयावर मोर्चा काढतायत. असे अनेक आपल्या पुणे शहरामधले आणि राज्यातले जे काही औद्योगिक आहेत ते गुजरातला चाललेत, आमची मुलं बेरोजगार आहेत. ह्या अशा सगळ्या गोष्टींवर जे फक्त धनदांडग्यांच्या कामाचे हे सरकार आहे, अदानी अंबानीला कसं काय मिळावं, आता ते डोंगरी भागसुद्धा त्यांना विकला गेलेला आहे. या सगळ्या गोष्टीच्या विरुद्ध राज्य सरकार या मतदारांना, नागरिकांना जागरूक करतंय की हे लिच्चडसारखे वागतात, तुम्ही चिखल फेकल्याशिवाय राहू नका.